नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शहापूर हादरलं, माजी सरपंचावर भरदिवसा जीवघेणा हल्ला. संतोष देशमुख प्रकरण ताजं असतानाच अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच कदम मालू उघडे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. काही अज्ञात हल्लेखोरांनी सरपंचावर हल्ला करत चारचाकी फोडली. बीडचे माजी सरपंच संतोष देशमुख प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटले. काही जणांना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी फरार आहे. संतोष देशमुख प्रकरण ताजे असतानाच शहापूर तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच यांच्यावर जीवघेणे हल्ला करण्यात आला. यामध्ये माजी सरपंच यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना कल्याण येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून कसारा पोलीस तपास करीत आहेत. शहापूर येथे काही दिवसापूर्वी पंडित नाका येथे महालक्ष्मी कामगारावर गोळीबार करून त्याची हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण ताजे असतानाच आता माजी सरपंचावर जीवघेणा हल्ला झाला आहे. यामुळे गुन्हेगारींना धाक राहिले नसल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.